नमस्कार मित्रांनो, कृषी डिपार्टमेंट अंतर्गत जाहिरात येणार आहे मित्रांनो 2026मध्ये. तर कोणत्या कोणत्या पदासाठी ही जाहिरात येणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, महाराष्ट्र शासन कृषी व पदवी विभाग अंतर्गत ही जाहिरात येणार आहे. तर MPSC अंतर्गत भरती होणार आहे मित्रांनो. 22/12/2025ला अपडेट आलेले आहे. खाली बघू शकता काय अपडेट आहे. केंद्रीय माहिती अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत माहिती उपलब्ध करून देण्याबाबत. बघू शकता मित्रांनो, खाली काय अपडेट आहे. आपण माहिती अधिकारास मागणी केलेल्या माहितीच्या अनुषंगाने कळवण्यात येते की महाराष्ट्र कृषी सेवा परीक्षा व महाराष्ट्र कृषी प्रशासकीय सेवा 2026 करता महाराष्ट्र लोकसेवा आयोगास मागणीपत्र पाठवण्यासाठी सरळ सेवेच्या कोट्यातील उपलब्ध होणारी पदे खालील प्रमाणे आहेत. बघू शकता मित्रांनो, कोणते कोणते खालील पदे आहेत. पदाचं नाव बघू शकता तुम्ही. कृषी उपसंचालक गट अ पदासाठी बघू शकता किती जागा आहे, 24 जागा आहे. गट ब पदासाठी बघू शकता, तंत्र अधिकारीसाठी बघू शकता 78 जागा आहे. आणि गट ब पदासाठी बघू शकता, कनिष्ठ अधिकारीसाठी बघू शकता 137 जागा आहे. आणि कृषी अधिकारी जिल्हा परिषद गट ब कनिष्ठ राजपत्रित बघा 236 जागा आहे. आणि सहाय्यक प्रशासकीय अधिकारी गट ब पदासाठी बघू शकता 9 जागा आहे. तब्बल असे एकूण किती जागा बघू शकता मित्रांनो, 484 जागा आहे. तर हे 484 जागेची जाहिरात लवकरच येणार आहे मित्रांनो 2026मध्ये. खाली बघू शकता, सदरील मागणी वित्त विभागाकडील उपसमितीच्या मान्यतेसाठी प्रस्तावित करण्यात आले आहे. बघू शकता मित्रांनो, मागणीपत्र पण पाठवण्यात आलेले आहे. तर ही 2026मध्ये जाहिरात येऊ शकते मित्रांनो. 484 जागेसाठी ही जाहिरात आहे. तर 2026मध्ये ही जाहिरात येणार मित्रांनो. तर शक्यता आहे की फेब्रुवारी महिन्यात ही जाहिरात येऊ शकते, फेब्रुवारी मार्च. तर अशी अपडेट आलेली मित्रांनो, 484 पदासाठी ही भरती होणार आहे. MPSC मार्फत ही भरती होणार आहे मित्रांनो. गॅझेटेड पोस्ट आहे सगळे, सर्व चांगले पोस्ट आहे मित्रांनो. 2026मध्ये भरती होईल, म्हणजे जाहिरात येईल येणार याची. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.